बंधू बोलतो भावा जाई, माझ्या बहिणीला दे ग पाणी, बहिणीला दे ग पाणी. झाली बाई बुडन रांज वहिनी, जारी तरी बुडन रांज वहिनी. माझ्या बहिणीला दे ग पाणी, दे ग न पाणी. जारी बाई बुडन रांज वहिनी, जारी किव बुडन रांज वहिनी. बंधू बोलतो भाव जाई, माझ्या बहिणीला घे घरात, घे घरात गाय बाई मार की दारावईत, गाय तरी मार की दारावईत. माझ्या बहिणीला घे घरात अन बहिणीला घे घरात. गाय बाई मार की दारावईत, गाय तरी मार की दारा.
काय
बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला वाडा पाणी, वाडा ग पाणी.
मला दोन भेटली.
भेटली का? हवा खा खा. बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला. बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला घाल नाऊ, घाल ग नाऊ. येशी बाई पल्याड कवान जाऊ, येशी किव पल्याड कवान जाऊ. येशी पल्याड कवा जाऊ, कवा जाऊ. येशी बाई पल्याड कवान जाऊ, येशी किव पल्याड कवान जाऊ. बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला वाडा भात, वाडा ग भात. साळी बाई अजून अंबावरात, साळी तरी अजून अंबावरात.
न बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला वाड तूप वाड ग तूप. राती बाई वाण्यान नेल ग माप, राती तरी वाण्यान नेल व माप. बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला वाडा दूध वाडा ना दूध. तेल बाई वासरू नाही वसुद, तेल तरी वासरू नाही वसुद. न माझ्या बहिणीला वाडा दूध, तवा बोलती बाबा जाई बाबा जाई. तेल बाई वासरू नाही वसुद, तेल तरी वासरू नाही नसुद. बाई आपला बंधू बोल, माझ्या बहिणीला वाड ताक वाडा न ताक. डेऱ्या बाई वरून गेला व साप, डेऱ्या तरी वरून गेला व साप. तवा बोलती बाबा जाई बाबा जाई. डेऱ्या बाई वरून गेला व साप, खस बाई वाढून तिला व ताक. भाऊ बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला वाड दही वाड ग दही. रात्री बाई हिरजवल या नाही, रात्री तरी हिरजवल व नाही. बाई आपला बंधू बोल, माझ्या बहिणीला वाड रोटी वाड ग रोटी. न गहू बाई खपवली चान पोती, गहू तरी खपवली या पोती. बाई आपला बंधू बोल, बहिणीला घे ग साडी घे ग न साडी. रात्री बाई जळाली चाट्यावर माडी, रात्री तरी जळाली चाट्यान माडी.
न बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला घे ग चोळी, घे ग न चोळी. रात्री बाई जळाली चाट्यावर आई, रात्री तरी जळाली चाट्यान आळी. न बंधू बोलतो बाबा जाई, माझ्या बहिणीला घे ग, माझ्या बहिणीला भरा काकन, भरा ग काकन. कासाबाई रालाया लव दुखन, कासाबाई रालाया लव दुखन. बाई आपला बंधू बोल, माझ्या बहिणीला लावा कुंकू, लावा ग कुंकू. रात्री बाई बोटाला चावला या इंचू, रात्री तरी बोटाला चावला इंचू. बाई आपला बंधू बोल, माझ्या बहिणीची भरावटी भरण वटी, नाही बाई खोबऱ्याची नवाटी, कशी तरी भरू मी शिववटी. बाई आपला बंधू बोल, माझ्या बहिणीला लावा वाट, लावा ग वाट, वाट बाई वरी आई तव काट, वाट तरी वरी आई तन काट.